व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे विशालचा वाढदिवस, सगळेजण ओळखता. आत्ता खूप खूप त्याच्या ऑफिसला गर्दी आहे. मी तुम्हाला हे ऑफिस दाखवते निवांत, परत कधीतरी ऑफिस दाखवणार आहे. तर आधी आत्ता वाढदिवस साजरा करूया विशालचा. शांत का झालास?
आणि तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
हे कोण दिलंय?
हे माझ्या मित्रांनी वैभवनी दिलंय.
वजन याचं?
आणि हो
ए बापरे, उचलत नाही ते. तू दिलायस का रे? हे काय गिफ्ट?
मगाशी आपण आलो तेव्हा नाही, आता ओपन केलं वाटतं.
हो, जस्ट
हे असंच राहणार की शाईन कमी होणार याची?
ना सर.
हा, अच्छा, गोल्ड प्लेट आहे.
मग तुला शोभतंय.
हां हां हां.
आणि हा छोटा एक अजून मित्रांनी दिलाय.
अरे वा.
हा पण हेवी आहे बघा.
थांब,
हा एवढा नाही.
हा, हेवी आहे.
हा खूप आहे.
ग्लास.
काय हे नक्की?
ताई, हा चिता आहे,
अरे ते दिसतंय कागोला का ते पण कळत नाही कशाचं आहे असं विचारते. हे बघा गर्दी गर्दी.
पॅन्थर आहे तो.
ए ओपनिंग कधी करणार आहेस?
ऑफिसचा ना लवकरच येईल.
हां, हे दरवेळेस असंच फसवतोयस. किती केक कापलास?
आता झाले असतील 28-29. कंटाळलो केक कापून कापून कंटाळलो. केक आले का बाहेर ते बघा हातात घेऊन बसले.
म्हणून मला नको सांगितलास.
हा, मगाशी खात नव्हता, याचं होतं ना मगाशी आपण खाल्लं तेव्हा.
हे बुके पण कमी झाले, सगळ्यांना वाटून परत रिटर्न द्यायला लावले.
मागे मागे काय?
हे बघा ना, बुके नाही मिळाले तर गुलाब घेऊन आले.
हा गिरासे सर घेऊन आले असं बोलतात. हे पण हां
नाही नाही, हे सगळे पोरं घेऊन आले, सर पण घेऊन आले.
छान वाटतंय, पण आता ह्याच्यावर काय बोलू शकत नाही मी तुला. मान हात सळसळ करायला ताप.
आज स्पेशल डे आहे ना.
17 नंतर मोजायचं सोडलेलं ना, त्यामुळे काय आठवत नाही.
नीट सांग, नीट सांग. 33.
17 नंतर नाही नाही, 17 नंतर सोडलं.
ए तो 40 म्हणतोय. नाही रे, किती किती खरं सांग.
तू सांग ना, तू बघितली त्याला लहानपणापासून.
तुम्ही सांगा आता.
33 असं मला वाटतंय.
असेल असेल.
असं खरं सांग की आता काय कोण विचारणार नाही तुला.
तो एकदम लहानपणापासून बघितलेले तू तर कॉलेजमध्ये.
असं कसं कोण विचारणार नाही?
मुलगी आहे, आरोही आहे, हा बायको आहे, त्यामुळे तू हा विचारच करू नकोस.
हा तर मुलगी आहे ना. हो, मग काय झालं? नाही नाही, असं म्हणजे लोक मला विचारतात, तसं कोणी नाही विचारलं तरी असं विचारतात, बरं आहे का तू?
असं तर विचारणार आहे. ऑफिस मस्त आहे आणि भरपूर गर्दी. किती जण भेटून गेले?
आहे बरेच आपले मित्रमंडळी सकाळपासून चालू.
किती वेळेस येतं?
काका आले तेव्हा कधीपासून मी बसलो माहिती आहे का?
हां,
सकाळी 11 वाजल्यापासून बसलो.
भारी वाटतंय पण असं बघितल्यावर. तू पुढे मुश्किल आहे तुझ्याशी बोलणं, पण असं वाटायला ह्या वातावरणावरून तर मला. नाही नाही, आम्हाला भेटणार तो. काय
तुमचा प्रेम कमी झालाय बरोबर ना?
चल.
काय घाईत आहोत, मुलं वाट बघतायत.
हां.
होय.
हॅलो हॅलो, हाँ
न्यू बरीकडे
तो खोली दे दरवाजा, अभी कोई नहीं आने वाले, उन लोग अंदर ही आने वाले. खोलना खोलना. हे 31 हो गया दोनों मिला के आणि ते अजून बाहेर आहे. दोन्ही घेऊ.
ओ पाटील साहेब, या इथे.
चलेगा चलेगा, आ जाओ, आ जाओ. या ना तुम्ही, या ना.
न्यू बरेला काय चालू होतं ना
काकू थोडं आतमध्ये.
मराठीतून
काय
मराठीतून घेऊया. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
थांबा थांबा,
विशाल दादा.
आधी तुला का बरं
मला भरू नका, खाऊन खाऊन कंटाळलो.
त्यांना भरव सगळ्यांना.
मला बस बस फोटो घेतला बस.
ए, मी भरवणार नाही.
नाही नाही नका नका, फोटो
पकड हे.
हा इसलिए छोड़ दिया.
फोटो काढले हा.
सिडकोला या, सिडकोला आता येतोय.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. चालाकी थोडी या आता तुम्ही इकडे. थोडी चालाकी.
अरे देवा.
धन्यवाद.
हा फक्त
थांब थांब आता.
हा हा
झालं
फोटो काढला ना.
फोटो पण काढले.
माझे
तरी वाटलंच मला.
मग
झाली.
वाढदिवस आहे विशालचा आणि गर्दी बघून खूप भारी वाटते. तुला कसं वाटतंय? आता मी काय फजिती करणार नाही आहे. प्रचंड ह्या बाजूला बघा किती वाजल्यापासून अशी गर्दी आहे.
कोण नाही, बरेच जण येऊन गेले, अजून बाकी आहे यायचे.
कसं वाटतं? कुठपर्यंत पोहोचायचंय लोकांची सेवा करायला?
कोणाचं जिथपर्यंत भेटेल तेवढं करायचं आपण.
आज समाधान वाटतंय.
तुमच्या सगळ्यांचा प्रेम आहे एवढं म्हणून तर आले.
ऑफिसची पूजा करून जेवायला बोलतो.
करणार ना सगळ्यांना.
पार्टी कुठे आहे वाढदिवसाचं? फक्त
पूजा केली आहे, पूजा केली आहे, पण बोलवणार त्यांनी.
नाही नाही अजून नाही केलं. फक्त केकवरच पाठवतो सगळ्यांना.
सर्व बाजूला हॉटेल बुक आहे, हॉल बुक आहे.
खरंच सांगा, मी येणार आहे.
हा हॉल बुक आहे ना, सिरियसली. सगळ्या पोरांचं खाणं पिणं तिकडे, इकडे काहीच ठेवलेलं नाही.
आम्हाला कुठं बोलवतोय?
हा तुम्ही बाजूला जावा, नवीन सर्वला जावा.
पोरांचं तिथं झालं. नाही नाही नाही, निवांत निवांत. चल चल चल, भेटू परत. निवांत निवांत.
येस येस. तीस झालेले, 32, 33, 34, 35, 36, 37.
अजून रात्रीपर्यंत आता 100 होईल. हा होईल 100.
हे सगळे हे सगळ्यांनी एक एक केक आणलाय.
50 पार होऊन जाईल. 100. हो.
नाही, तसं नाही, असंच आणतात आम्ही.
ओके, हे असं वाला आहे.
हा भाई, हे जालिम भाई का दे अध्यक्ष द्या.
थांब थांब
येतात त्यांचे.
थांब थांब.
घेऊन जातो.
हे तो हवाला कुठे आहे मोठा?
हा इकडे इकडे जाएगा कभी.
हा हा, मी बोललो का नाही?
मजा या.
कैसा लगा?
एकदम भारी चटका लगा.
व्हिडिओ काढ म्हणतोस आणि काय पण बोलू नकोस.
तो भाई
ओके, असं काय
दादा याच्यात असेल अजून एकदम बॉक्स.
बुके पसंद आया मेरे को, लेके जाएगा.
दादा दादा, पहिला तर विश घे. मी सकाळी दोनदा आलो तरी भेटलो नाही. Wish you many many happy of
धन्यवाद.
आठवलं का हो? दादाचा बर्थडे ना महत्वाचा, पहिले इथं
वाढदिवसाच्या खूप. हा हा, आणि हा दादा ह्याच्यामुळे विसरलो मी.
रोकडा महत्वाचा आहे.
हा निमित्त आहे, ह्याच्यामुळे विसरलोय. हा आणि अजून एक तो बघतो, तो तो हा काय तीनदा भेटलास
माझा काय विषय नव्हता, मला
विशाल असा समोर उभा राहा.
मला सकाळी
माहिती असेल मला.
हे नको ठेवू ना, हा नंतर ठेव. हा पण ठेवणार हा?
हा इथे ठेव, इथे ठेव, इथे. हा बस बस, एकदम परफेक्ट आहे.
नाही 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 नाही, इथे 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 समोर ठेव. हा
हा
एक मी कापतो.
बरोबर आहे ना?
एक मिनिट जरा थांब.
नाही नाही, हा इथं ठेव ना, तो पण
विशाल फोटो
नको, हा असा चांगला येतो.
कापतो आतमध्ये.
ए थांब रे एक मिनिट, थोडंसं बाजू.
एक माझा पण फोटो उमे, थांब.
फोटो लेते, फोटो लेते.
भाई एक उभा पण घे. येऊ द्या.
येऊ द्या ना, त्यांना कुठे कळणार आहे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
धन्यवाद सगळ्यांचा.
तू पहिले घे.
थांब, तू भरू नको, थांब.
आता एक मी काय बोललो, एक केक काका खायला लागेल. आता तुम्ही डिसाईड आता
बस आहे ओंकार.
एकदम थोडा, एकदम थोडा.
हे हात
ए, बोल ना.
किती टक्के अल्कोहोल असतो? किती टक्के अल्कोहोल असतो?
खावा चला एवढा थोडा.
नको नको, त्यांनी मला घाबरवला.
अरे थोडा का काय ना
मला घाबरवलं बोलतो.
अल्कोहोल नाही.
दादा त्याच बाजूने.
नाही, दारू नाही.
इकडे वेटिंग आहे, पटकन.
आज आपल्या विशाल दादाचा बर्थडे आहे, 36वा.
35 रे, वाढव.
वय कळलं. हा
सर्वजण आले भरभरून, त्यांना शुभेच्छा दिल्याबद्दल विशाल दादाकडून धन्यवाद.
दोन शब्द पावजीकडून.
हे कोणीही बोलत नाही कॅमेरावर, त्यांनी गर्दी बघा इकडे.
हॅपी बर्थडे दादा.
चला
हे वरती करा नाही, केक घेऊन जाऊ.
काय करते ना,
कुठे घेऊन जाऊ?
येस येस येस, धन्यवाद सगळ्यांना. तुमच्या सर्वांना.
चल दादा.
आज काय खरं नाही यांचं.
कुठे घेऊन जाऊ मी? आहे ना, आहे ना. बॉक्स पण पाठवा रे.
बॉक्समध्ये
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
पावच येते लगे. हा.
धन्यवाद. या या.
हे कुठले आहेत? पाचतळ.
आत्मशक्ती नगर.
मगाशीच झाला.
उद्या सकाळी भेटतो.
हाच बाकी वाटत फेमस झाला.
कितवा केक?
37 झालं ना, 38. अयो. चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
थांब थांब, मला भरूच नको, थांब.
थोडा थोडा
काय खरं नाही तुझं आज.
नाही नंबर नावासाठी.
थोडा थोडा फोटो काढ दादा.
हा हा हा.
फोटो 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 ग्रुप काढायचा सांगा बरोबर.
आले, पोहोचले का?
विशालशी बोलताना मी अशी म्हणजे पद्धतशीर बोलत नाही. तिकडे बघ, हे टाकणार नाही.
बोला.
आमच्यासाठी तू लहानच राहणार आहेस. किती गर्दी झाली तर आम्ही असंच वागणार तुझ्याशी, कळलं का? आलं की एक चापट मारल्याशिवाय समाधान होत नाही. हां बोल आता, काय वाटतंय?
काय म्हणता?
म्हणजे मी आधी बोलते, तू नंतर बोल.
बोला बोला.
म्हणजे जेव्हापासून मी पाहिलंय कॉलनीत आल्यापासून प्रचंड मेहनत केलाय तो. कधी बोलत नाही, शांत आहे. असं चिडवणं वेगळं झालं. आजही मला वाटतं सकाळी 4 किंवा 5 वाजल्यापासून रात्री 11-12 पर्यंत काम
हां, चालतो ना.
चालतं.
संध्याकाळी सकाळी 5 ते संध्याकाळी 7-8 वाजतात आणि मग नंतर उरलेला वेळ लोकांसाठी पण द्यावा लागतो.
घरी नाही सगळं म्हणजे वेळ भेटत नाही, वेळ भेटत नाही.
हॉस्पिटलला जाऊन बघायला लागते, अरे बाबा काय झालं आहे काय नाही, त्यामध्ये वेळ भेटत नाही स्वतः.
बरेच जण विचारतात की नक्की त्याचा काय व्यवसाय आहे, तर त्याचा छोटासा व्यवसाय मी पाहिलाय. रिक्षापासून चालू केलेला ना?
नाही नाही नाही, एक गाडी होती 4 व्हीलर
हां, कशापासून? हां, त्याच्यापासून.
आहे आता छोटा मोठा आपला धंदा आहे.
छोटं मोठं नाही हा. <laughs> नाही, कौतुक करावं असं वाटतंय, कारण प्रचंड तो मेहनत करतो. त्या हिशोबाने किती गाड्या आहेत माहिती नाही, सांगितलं ते तर 8-8 दिवसाला एक एक रील बनवतोस.
कालच 2 नवीन आले.
मी चेक करते की त्याच गाड्या आहेत की नवीन घेतोय.
नंबर चेक करायचे ना.
तेवढे काकू हुशार नाही. किती गाड्या झाल्या?
नाही, पोट भरेल एवढं आहे माझं, नाही पण ड्रायव्हरांचं पोट भरेल एवढं आहे
हां हां, कारण ह्याच्यात पण कोविडमध्ये पण त्यांनी जे काम करायचं त्यावेळेस पण तू कंटिन्यू ठेवला होतास, कामं नव्हते तरी फोन सारखे येतात. काय मेसेज द्यायचा आहे?
सगळ्यांना.
हां, म्हणजे जे तुझे पाहतात, विचारतात, विशाल कसा आहे, विशाल मेहनती आहे, स्वभावाने चांगला आहे, मदत करतो, चेष्टा करतो, ती गोष्ट वेगळी सोडलं तर प्रचंड मेहनत करतो.
नक्की नाही.
आजही असं नाही आहे की सगळं असलं तर मी सेट आहे म्हणून असं फिरताना मी तरी अजून पाहिलेलं नाही आहे.
नाही, आपण कुठे मालक आहे, मालक वरती आहे, आपण नोकरदार आहे. काय जाताना घेऊन जाणार आहे.
मगाशी केकवर मालक होता ना
हां,
केकवरती पण मालक लिहून आणलेला आहे.
तुमच्या केकवर काय? हा, केकवर पण मालक लिहिलेलं नाही नी आपला आनंद नाही.
आनंद आहे.
हा.
भेटत नाही, कमी भेटतो असं पण असं म्हणजे आलेच नाही मी ऑफिसला. त्यांनी बऱ्याचदा सांगितलं होतं. कॉलनीत येणं चक्क बंद झालंय तुझं.
नाही, काय माहिती आहे का, खरं तर सध्या वेळ भेटत नाही कामाच्या निमित्ताने, म्हणजे प्रचंड वेळ, तेवढा तेवढा शॉर्ट वेळ मिळतो. कधी डबा सकाळी घेऊन निघतो, पण 5 वाजता जेवतो किंवा 4 वाजता जेवतो.
कधी जेवतो <laughs> ते त्याची खात्री नसते.
हां, पहिले काम झालं पाहिजे, लोकांची कुठली मदत अडचण आली आहे तर ती पूर्ण केली पाहिजे. माझा एक स्वभाव आहे, काम नसेल होणार तरी मी त्याला बोलेन हा होईल, काय काळजी करू नको.
हे पण होतं, तू ज्यांना शब्द देतोस ते शक्यतो होतं.
नाही, आम्ही काय पॉझिटिव्ह बोलणं हा गुणधर्म आहे आणि त्या गोष्टीने एखाद्याला म्हणजे वाटते की बाबा नाही होणार तरी आपण त्याला बोलतो नाही होणार आहे, तू काळजी करू नको, पण आपण 100% प्रयत्न करतो.
पण तो होतोच.
होतो. आणि जिथं शिकलाय, ज्या शाळेत शिकलाय त्यांच्याशी टचमध्ये, सगळ्यांशी टचमध्ये.
मगाशी गिरासे सर पण येऊन गेले ना.
हां, असं कधीच होत नाही की कुणाकडे दुर्लक्ष करतोय किंवा बरेच जण कसं एका लेवलला आलं की माणसं बदलतात. तू बदलशील?
नाही नाही, आम्हाला काय बदलायचं आहे?
बदलू देऊ आम्ही तुला बदललास तरी?
नाही नाही नाही, तुम्ही बदलायचं झालं तरी मी कधी बदलू शकत नाही, कारण की ग्राउंड लेवलला सुरुवात केलेली, किती मोठं झालं तरी मी माझा मालक वरती आहे, त्यामुळे मी खालतीच काम करेन आणि जेवढं शक्य होईल म्हणजे माझ्या बिझनेसमधनं किंवा काय लोकांना एक मदत आर्थिक, मला एक म्हणायचं आहे आर्थिक जेव्हा तुम्ही एक आर्थिक नाही एखाद्याला मदत जेव्हा आपण करतो ना तर ती दुसऱ्याच्या खिशातून न करता स्वतःनी केलेल्या कष्टातून केली ना तर त्याचं फळ जास्त मिळतं.
हां हां हां. पण एक तुझ्या लक्षात येतंय का, आपण जे करतो त्याचं परत 100%.
हो, 100%.
हां
आणि देवाला पण कळते की कोणत्या व्यक्तीला दिलं पाहिजे आणि तो खरंच जर त्या रूपाने आपण मदत केली एखाद्याला, मदत नाही म्हणता येणार, आपण सेवा करतो, त्याच्या दुप्पट, चारपट, 10 पट आपल्याला मिळतं.
हां, मिळतं त्या.
ये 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 या या,
इकडे त्यांचा ग्रुप येतोय जरा. चला
मगाशी विचारले ना तू.
चला चला, धन्यवाद धन्यवाद.
परत एकदा. खूप मोठं आले की मैत्रिणी नाही म्हणत आता.
मग ते आता आमच्या सगळ्या मैत्रिणी ते नाही आले तर त्यांचा
तू तर मला सकाळी येऊन गेला.
हाय.
ही मेघा, ही प्राजक्ता, ही प्रतीक्षा, ही यांची सोना, मोना.
तुझा शाळेचा ग्रुप ना?
सोना सोना करते
मोना कुठे गेली?
कमी वाटतात अजून.
सोना विरारला आहे, ती आली नाही.
नाही नाही नाही, दोघी तिघी कमी दिसत आहेत.
विशाखा बऱ्यापैकी कमी आहे आता, लग्न झाले ना, संसारात लागले.
हा, सगळे क्लासमेट.
क्लास.
सोनालीची आठवण येते.
चला, आला केक परत एकदा. मला वाटतं 50 केक कापूनच जाणार आहे मी इथून.
कितवा हा?
हा.
39वा, 39वा.
हा
गादीवर
ए थांब, ते
39वा,
केकच कापत.
विशाल जे थांब थांब, ते विशाल जे लिहिलं होतं ते मायनस केलं असतं, ते 5 केक होते.
38 झालेले, 39. तसं काय झालं, पण केक केक असतो ना तो, सिंगल छोटा.
ते नाही नाही नाही, म्हणजे ते अख्ख्याला एकच पकडला असतो, नाहीतर 50 झाले.
होईल होईल. फार छोटा केक आणला, काय आणलाय?
हा, ए अख्खं खाऊ घाला ग ह्याला, अख्खं खाऊ घाला. आणि पार्टी ह्याने सरोवर मध्ये सांगितलंय, मी पण आहे बघा.
हा, धन्यवाद.
मैंने
आता अॅनिव्हर्सरी झाली, एक वर्ष झाला कालच ना.
जबरदस्ती करतोय, हात मिळवा.
अहो, हे शाळेचे यांच्यासोबत तसंच राहायला लागेल.
आणि तसंच राहायचंय.
बोलली तिथे गेले असतो, चल.
ते विशाखाला कोणतरी व्हिडिओ कॉल करा, मरायला पडलं.
ए थांब विशाल, यांना पण घे ना मग नंतर.
याला म्हणजे तू नाही का आमच्यात?
ह्यांना म्हणजे मी पण येतो सर.
ए जावा जावा सगळे जावा. मी घेते फोटो, जा. ए
या तुम्ही दोघे या साईडने या.
ओ फोटो तो वरून घ्यावं लागेल. ए जवळ जवळ वा.
ए विशाल, तू आला.
हा हो विशाल, थोडं ऑफिस मोठं करावं लागेल आता तुला.
हा, डबल क्लिक करा.
हा जा बघ आमचा तिकडनं झाले तर विशाल.
हा नाही येते इथून.
मला तर
हा कोणाचा आहे?
अर्धा इंग्लिश मधला.
थोडा वेळ द्या ना, मी तुम्हाला कॉल करून येतो मग तिकडे. हो, बोला ना काय. Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you.
अरे मित्राचा केक आहे ना.
खाऊन खाऊन कंटाळलो. खा, नाही नाही नको, खा तू खा. हा हा
इथे प्रतीक्षाला पण द्या, बोलत होती मला कळवत नाही असं करून.
हा बोला. हा दे बाबू.
तिची कंप्लेंट होती हा. घे तरी घे. कंटाळा.
बस, कंटाळलो. तुम्हाला मी दाखवतो तुमच्या बड्डेला. जास्त खाऊ नका.
नाही नाही, तिला दे रे.
नाही का?
ती बोलत होती.
तुला काय देऊ?
ए, तिला दे.
नाही नाही नको, तू नको बोलू.
तिला दोन दे, ती बोललेली.
नाही का? हात चावू नको, केकच खा.
विशाल, तुझ्या शाळेचा ग्रुप
हो.
हा नवीन दिसतोय मला.
नाही, जुनाच आहे तो.
नाही, जुनाच आहे.
काय पहिले बारीक होता ना, बारीक होता.
जुनाच आहे. <laughs>
हा, चष्मा पण नवीन आहे.
नाही नाही, हा असतो, त्या सगळे असतात. काय ग मित्र, कसा आहे तुमचा? आहे तसाच आहे की बदलला?
नाही, बदलला आता, वेळ नाही देत.
हा, नाही नाही, बाकी बघ.
बोलूच तर तू.
हा बरोबर आहे, पण असतो ना नेहमीसारखा, वेळ दिला नाही तरी गरजेला उभा असतो की नाही, की असाच बोलतोय? बघ हा, खरं बोलतायत त्या.
ते खोटं बोलून जाणार कुठे?
बोट का चाकू?
अरे तुम्हाला माहिती आहे का, एवढ्या केक मध्ये थोडं थोडं खाऊन खाऊन किती जास्त खाल्लं.
नाही, या केक मध्ये जास्त गोड बोलला.
एक गोडा जास्त आहे ना.
हा, असाच राहा बाबा यांच्यासोबत. आत्ता खूप शांत बसतो, कॅमेरा बंद केल्यावर बघू ह्याचा गोंधळ. बंद केलं मी कॅमेरा, खरंच बंद केला.
नाही नाही, खाली ठेवा ना, मग दाखवतो.
हा, काय बोललास? बोल परत,
खाली ठेवा कॅमेरा, मग सांगतो.
नीट बोल की रे.
थोडासा केक काढून ठेवलाय बाहेर.
अपेक्षा तो अजून क्लोज टिश्यू दे ना तिकडं.
थोडासा केक काढून ठेवलाय बाजूला. नको नको, काय करत नाही, टाइम नाही मिळणार माझ्याकडे तर. एक काम कर, गुगल पे करतो तुला, पण तू इकडे येऊ नको.
उद्या उद्या काय इकडे साफसफाई करायला येणार आहे का?
हा, तर तशी कामवाली बाई पाहिजे पण होती, बाई पाहिजे पण होती. धन्यवाद. मम्मी आठवण काढत होती तुझी मम्मी.
चांगला होता सीताफळ.
हा.
असा विशालचा वाढदिवस साजरा केला. मी थोड्या वेळच होते संध्याकाळचा, तेव्हाचा हा व्हिडिओ. दिवसभरामध्ये तो पूर्ण बिझी असतो आणि खूप छान त्याचे कामं चालतात. म्हणजे जितकं तो काम करतो तितकी समाजसेवा करतो. तर अशीच त्याची प्रगती हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.